अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच गुरुवार आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजचा जो उपाय आहे तो कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, कितीही डोक्यावरती कर्ज झालं असेल तर ते कुठेतरी कमी होण्यासाठी किंवा कर्ज नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. <clears throat> खरं तर मी सगळ्यांनाच सांगेल की कष्ट करा, मेहनत करा, दिवस रात्र मेहनत करा, पण कर्ज कधीच घेऊ नका. बघा, कर्ज ही अशी कीड आहे जी सगळ्या घराला संपवून टाकते, पण तरीही बऱ्याच वेळा आपल्याकडनं कर्ज घेतलं जातं कारण तशी सिच्युएशन असते. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या मुलांचं शिक्षण असेल किंवा आपल्या मुलीचं मुलाचं लग्न असेल, एखाद्या घरात व्यक्तीचा अपघात झाला असेल, हॉस्पिटलचं बिल असेल, म्हणजे असं काहीतरी घडतं की इच्छा नसताना पण आपल्याला कर्ज घ्यायला लागतं. तर बऱ्याच वेळा स्व इच्छेने आपण कर्ज घेतो. कर्ज घेताना खूप साधं सोपं वाटतं, या कर्जातून मी व्यवसाय टाकेल, काहीतरी घरामध्ये चार पैसा आणेल किंवा या कर्जाने मी माझ्या घराची प्रगती करेल आणि कर्जही फेडेल, असं बऱ्याच वेळा आपल्या मनात असतं. पण कर्ज घेतल्यानंतर सिच्युएशन वेगळी होते. डोक्यात फक्त एकच विचार असतो, आता हे कर्ज फेडायचं कसं. दिवसेंदिवस हप्ते वाढत जातात, व्याज थकत जातं आणि कर्ज जे आहे ते वाढतच जातं. खूप कमेंट्स आहेत की ताई कर्जमुक्तीसाठी काहीतरी सेवा घेऊन ये, कर्जमुक्तीसाठी काहीतरी उपाय सांग. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा, 100% लाभ देणारा, तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवून देणारा एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. लक्षात ठेवा, उपायासोबत कष्ट आणि मेहनतही तेवढीच गरजेची आहे. मेहनत कष्ट कुणाला चुकत नाही, त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही उपाय आणि सेवा करता तेव्हा नशीब साथ देतं. जिथे खूप मेहनत करून पण नशीब साथ देत नसतं तेव्हा आयुष्यात काहीच घडत नसतं. पण कष्टासोबत मेहनतीसोबत जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा तुमचं नशीब तुम्हाला साथ देतं. आता हा जो उपाय तुम्हाला सांगतीये हा कुठल्याही गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सलग तुम्हाला 11 गुरुवार, 3 गुरुवार, 7 गुरुवार, 11 गुरुवार, जसं तुमचं कर्ज असेल 10, 12, 15 हजाराचं असेल तर 3 गुरुवार करा, 50-60 हजाराचं असेल, 1 लाखापर्यंत असेल तर 7 गुरुवार करा आणि लाखापेक्षा जर वरचं असेल तर 11 गुरुवार करा. सगळ्यात पहिले तुम्हाला गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक नारळ म्हणजे एक श्रीफळ आणायचं आहे. ठीक आहे, एक नारळ आणायचं आहे. ते नारळ स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती खूप सारं म्हणजे शेंड्या असतील तर त्या काढायच्या आहेत थोड्याशा आणि <clears throat> हा जो नारळ आहे हा नारळ थोडासा सुकवून आपल्या दोनही हातांमध्ये घ्यायचा आहे. या नारळाच्या वरती अष्टगंधाने किंवा चंदनाने, या नारळाच्या वरती अष्टगंधाने किंवा चंदनाने तुमचं जे कर्ज असेल ते कर्ज लिहायचे, त्याचा आकडा लिहायचा आहे. मराठीत लिहा, इंग्लिशमध्ये लिहा, आकडा अंक लिहायचा आहे, शब्द नाही अंक. समजा हा नारळ आहे, माझं कर्ज आहे 2 लाख, तर तुम्हाला 2 त्याच्यासमोर 0 0 0 आणि 0, तुमचं कर्ज आहे 15,000 व 1 5 आणि त्याच्यासमोर 3 0, अशी तुम्हाला त्याच्यावरती तुमची जी कर्जाची रक्कम असेल ती लिहायची आहे. ठीक आहे. लिहिल्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्या दोनही हातांमध्ये असा पकडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी असतील, संकट असतील, विघ्न असतील, कर्जबाधा जे झालेले असेल ते सगळं आपल्या दत्त महाराजांना आणि स्वामींना सांगायचं आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की <clears throat> मनापासून बोला, मनापासून बोला, महाराजांच्या बरोबर आत्मीयतेने बोला. तुमचं महाराज ऐकतात, सगळ्यांचं महाराज ऐकतात, फक्त आपल्या बोलण्यात ती आत्मीयता असली पाहिजे. गेले असंख्य दिवस झाले मी तुम्हाला हेच सांगते की बोला मनापासून आत्मीयतेने, महाराजांना आतून ती हाक द्या किंवा तो आवाज द्या की त्या क्षणात महाराज तुम्हाला दृष्टांत देतील, महाराज प्रसन्न होतील. ठीक आहे. मनापासून सगळं महाराजांना सांगायचं आहे, म्हणजे त्या नारळामध्ये सगळं व्यक्त करायचं आहे. कर्ज जे काही असेल ते सगळं त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर 108 वेळा श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा नारळ लगेचच उचलायचा आणि कुठल्याही दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं किंवा कुठल्याही स्वामी केंद्रात जायचं. स्वामी मठ सांगेल किंवा नसेल स्वामी मठ आजूबाजूला तर कुठेही दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचंय. आता असं सांगू नका की त्या आमच्या बाजूला स्वामी मठ पण आहे नाही आणि दत्त मंदिरही नाही, मग तुम्हाला हा उपाय नाही करता येणार. ज्यांच्या शेजारी पाजारी दत्त महाराजांचं मंदिर किंवा स्वामी मठ असेल तर त्याच लोकांनी हा उपाय करा. तिथे हा नारळ घेऊन जा. तिथे गेल्यानंतर एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्या आणि तो त्या नारळाला 7 वेळा गुंडाळा. बरोबर 7 वेळा गुंडाळायचा आणि 7 वेळा गुंडाळल्यानंतर 7व्या वेळेस त्याला घट्ट गाठ मारायची. ठीक आहे. आता त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या हातात घेऊन, दोनही हातात घेऊन दत्त महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा किंवा स्वामी महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा आणि तिथे व्यक्त करायचं की मी माझं सगळं दुःख, कर्ज सगळं काही या नारळामध्ये सांगितलेलं आहे आणि हे मी तुमच्यासमोर आज अर्पण करत आहे. ठीक आहे. बस इतकंच करा. त्याच्यानंतर घरी निघून या. हा उपाय सलग 3 गुरुवार, 7 गुरुवार किंवा 11 गुरुवार करा. तुम्हाला मी सांगते, नाही 3 गुरुवारमध्ये जर तुम्हाला फरक आला ना तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. बघा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जेव्हा त्या नारळामध्ये तुम्ही सगळं सांगाल, बघा नारळ जे भगवंताला अत्यंत प्रिय आहे. नारळ ही अशी गोष्ट आहे जी भक्तांच्या आणि देवाच्या मधील एक दुवा समजली जाते. आपण प्रत्यक्ष रूपाने भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून जी इच्छा असेल किंवा जे काही आपलं मागणं असेल ते आपण नारळामार्फत आपल्या देवापर्यंत पोहोचवत असतो. जेव्हा तुम्ही या श्रीफळामध्ये तुमचं कर्ज जे काही असेल ते व्यक्त कराल आणि जेव्हा त्याला लाल रंगाचा धागा बांधाल, म्हणजे तो नारळ तुम्ही बांधील कराल आणि बांधील केलेला नारळ जेव्हा महाराजांच्या चरणी अर्पण कराल तेव्हा लक्षात ठेवा त्या नारळामार्फत तुमचं सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाईल. आणि जेव्हा तुमचं सगळं दुःख कर्ज सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाईल तेव्हा त्यातून सोडवणारे किंवा त्यातून मार्ग दाखवणारे हे आपले स्वामीच आहेत. महाराज आपल्याला मार्ग दाखवतील, महाराज त्या कर्जातून आपल्याला मुक्त करतील. कुठून ना कुठून का होईना पण आपल्या घरामध्ये पैसा यायला लागेल, कर्जाची जी रक्कम आहे ती तरी फिटायला लागेल. हा उपाय खरं तर मी ऑलरेडी माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना सांगितलेला आहे आणि त्याच्यानंतर खरं तर मी सगळ्यांसोबत हा उपाय शेअर करत आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य वर्षांचं कर्ज असेल, हा दुसरा उपाय सांगते, असंख्य वर्षांचं कर्ज असेल, खूप प्रयत्न करूनही ते कर्ज फिटत नसेल, खूप कष्ट करूनही ते कर्ज फिटत नसेल, ताई आम्हाला त्या कर्जातून मुक्तताच मिळत नाहीये, तर अशा वेळेस हा दुसरा उपाय पण तुम्ही याच्यासोबत करा. गुरुवारचा उपाय पण करायचा आणि त्याच्यासोबत हा उपाय पण करायचा. प्रत्येक शनिवारी एक चपाती करायची, म्हणजे पोळी करायची, त्या पोळीला तूप लावायचं, तूप लावून म्हणजे तूप लावलेली ही पोळी आणि त्याच्यावरती गुळाचा खडा म्हणजे गोड काहीतरी ठेवायचं आणि ही पोळी कुठल्याही शनिवारच्या दिवशी काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायची. कुत्र्याला खाऊ घालत असताना फक्त त्याला कालभैरवनाथा असा आवाज द्यायचा आणि त्याच्यानंतर <clears throat> ही पोळी त्या कुत्र्याला खाऊ घालायची. हा उपाय गुरुवारच्या उपायासोबत तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. 7 गुरुवार उपाय करणार असाल तर 7 शनिवार हा पण उपाय सोबत करा, याचा दुपटीने तुम्हाला लाभ होईल. अत्यंत साध्या सोप्या शब्दात उपाय सांगितलेला आहे, काहीही जास्त खर्च नाही, फक्त आठवड्यातून 20 रुपयाचा एक नारळ तुम्हाला लागणार आहे. पण लक्षात ठेवा, याने तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सुटणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.